नमस्कार हो.
नमस्कार.
हे मेंढ्या आपल्याच आहेत का?
होय.
आपलं गाव काय?
रेवनाळ.
तालुका?
जत.
जिल्हा सांगली.
सांगली.
बर, हे मेंढ्या कोण राखताय?
वडील राखते.
तुम्ही काय करताय?
आम्ही पण असतोय आधीमध्ये.
बर, हे मेंढ्याचा किती वर्ष झालं संगोपन करताय?
वडिलापासून आहे, आज्यापासून.
आज्यापासनं, म्हणजे ती तिसरी पिढी चालू आहे?
हा, तिसरी पिढी चालू आहे.
बर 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 मेंढे हे मेंढ्याचा खांड अजून मोडलं नाही, चालूच आहे?
चालू चालू आहे.
म्हणजे 4-5 मेंढ्या, 10 मेंढ्या सतत आहेत त्या.
सतत आहे, सतत आहे.
बरं, तुम्ही काय करताय आता सध्या?
आता शेतीच करतोय, मेंढरा मेंढरा सगळं पशुधन सगळं.
शिक्षण काय झालंय का?
12वी.
12वी. बरं, लग्न लग्न लग्न?
लग्न झाले.
बर, लग्न झालंय. बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि ही नाद मनापासून आवडतोय का?
अरे, मनापासून आहे हो.
ह्या येडके वस्तीवरती कशाही निमतान कार्यक्रम होता आज?
हे दीपावलीसाठी.
मग दरवर्षी म्हणजे बारका असताना वडील हे करत होते, बघत होतो. बर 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 चालतंय. एकदा आपलं नाव सांगा बघू.
समाधान तानाजी वाकसे.
गाव रेवनाळ.
रेवनाळ.
हे वाक्षे पाहुण्यानं मेंढी धनगाई लक्ष्मी या चॅनलवरती थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.